शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करण्यात यावे या मुख्य मागणीसह केंद्र सरकारच्या महाराष्ट्र द्वेषी अर्थसंकल्पाच्या विरोधात आज नांदेड शहर व नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालय समोर प्रचंड घोषणाबाजी देत निषेध आंदोलन करण्यात आले या प्रसंगी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते शेतकऱ्याला काही दिलेलं नाही त्याच्यामध्ये खत याला टी लागलेली आहे ह्या शेतकऱ्याला टी लावली आणि सबसिडी कमी केली आम्ही त्या अर्थसंकल्पाचा निषेध करतो बर का आमचे जिल्हा निष्ठा मंत्राव आहेत आमचे आहेत सर्व आमच्या भगिनी आहेत सर्व आमचं कार्यकर्ते आहेत बरं का याच्यासोबत महिलांचं पण आंदोलन न्यायासाठी महिला न्यायासाठी पण आंदोलन सोबत आहे बरं का परवा जे अर्थसंकल्प सादर झालेला आहे त्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला आपल्या खूप कमी वाटा आलेला आहे निधीचा त्या संदर्भामध्ये निषेध करण्यासाठी काँग्रेस जिल्हा शहर काँग्रेस कमिटी महिलाचं सर्वांचे मिळून महिला काँग्रेस मिळून सर्वांनी मिळून ते आम्ही आंदोलन छेडलेलं आहे आमच्या या, या मागण्या शेतकऱ्यासाठी अर्थसंकल्पामध्ये काही नाही महाराष्ट्रासाठी काही नाही युवकासाठी काही नाही सर्वांच्या तोंडाला पानं पुसलेलं आहे त्यामुळं आम्ही निषेध करण्यासाठी जिल्हा काँग्रेस व शहर काँग्रेस व महिला काँग्रेस कमिटीच्या वतीनं आंदोलन करण्याचं ठरविलेलं आहे त्याचबरोबर महिलांना पन्नास टक्के आरक्षण मिळावं यासाठी महिलांचं सुद्धा आज आंदोलन आज इथं केलेलं आहे